नमस्कार मंडळी, तर आज आमचा प्रवास चालू आहे भाज्याच्या लेण्याच्या दिशेने. आम्ही निघालोय आज भाज्याची लेणी बघायला. तर बघायचं आहे तिथं काय आहे. तर इथून असा पायऱ्यांचा प्रवास चालू होतो भाजे गावातून आणि आत्ता वरती चालत पायऱ्या चढत जायचं आहे वरती. जवळपास 250 ते 300 पायऱ्या असतील कदाचित. आणि हळूहळू स्टेप बाय स्टेप आम्ही वरती निघालो आहे. सुरुवातीला कमी हाईटच्या पायऱ्या आहेत आणि नंतर एकदम स्टीप होत जात आहेत आणि परत सरळ रस्ता येतोय. तर तिथं आता बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय भाज्याच्या लेण्याच्या इथं. ज्यांना चालायची सवय नसते त्यांना थोडासा त्रास होऊ शकतो, पण झाडं वगैरे आहेत आणि तिथं बऱ्यापैकी सावली आहे. मध्ये जाताना सरबत वगैरे हेही मिळतं, त्यामुळे एवढं काय असं वाटत नाही. तर इथून आता प्लेन रस्ता चालू होतो आणि पुढं जाऊन आपल्याला ते लेणी बघायची आहेत. तर चला बघूया कशी आहेत लेणी. आणि वातावरणही जबरदस्त आहे, थंडी थोडी थोडी वाजते आणि ऊन पडल्यामुळं असं काही जाणवत नाही आहे, पण भारी आहे वातावरण. हे असे पर्वतरांग आणि लोहगड किल्लाही इथं दिसतोय आपल्याला. हा लोहगड किल्ल्याचा टोक आहे, जो विंचूकाटा टोक आहे तर ती आहे. मस्त असं धुकं पडलंय आणि चलो जाऊया आपण. इथं व्हिजिट करताना 25 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि तिकीट काढून मग नंतर आपण पुढं जाऊ शकतो आणि मेन गेटवरती ते तिकीट चेक केलं जातं. पुरातत्व खात्याकडून ते 25 रुपये पर पर्सन तिकीट घेतलं जातं इथं bhaje leni बघण्यासाठी. तर हा निसर्गसंपन्न असा परिसर, mavalचा परिसर. शेजारीच लोहगड आणि विसापूर हे दोन्ही किल्ले दिसत आहेत भाजेच्या लेण्यावरून. पूर्ण किल्ले दिसत नाही आहेत, पण विसापूरची भिंत दिसती आणि हा वळणावळणाचा लोहगडला जाणारा रस्ता आहे. भारी वाटतोय वरती जाताना, सिनिक व्ह्यू आहे बघण्यासाठी. bhaje leni महाराष्ट्राच्या pune जिल्ह्यात maval तालुक्यातील भाजे गावाजवळील डोंगरातील प्राचीन बौद्ध लेणी आहे. भाजे गावाजवळ 400 फूट उंचीवर ही लेणी आहे. तेथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या बाजूला भिक्खूंना राहण्यासाठी असलेल्या खोल्या आढळतात. या लेण्यांना 26 मे 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले.
हा लेण्यांचा समूह सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील असावा. येथे एकूण 22 लेण्या आढळतात. त्यात एक चैत्यगृह व 21 विहार आहेत. यामुळे Maharashtra तील खूप सारे पर्यटक इथं भेट देतात आणि बघण्यासारखं हे ठिकाण आहे.
हो, इथं आहे ना पाण्या बिण्याची सोय असे आंघोळीची वगैरे असेल, कारण इथं पाणी जे पडतंय ना तयार केलेले आहे. हे पाणी जायसाठी आहे रस्ता.
इकडं काय आहे?
एका एका माणसासाठी ना. ह्याच्यावर मोडी लिपीत काहीतरी लिहिलंय पण ते कळत नाही बघितलं.
ते आता लिहिलेलं आहे.
आत्ता नाही, त्यावेळेसच आहे.
त्यावेळेस मी वाचू शकते.
हो, काळा पाषाण आहे सगळा.
इथं आपल्याला स्तूपांचा समूह बघण्यास मिळतो. खूप सारे स्तूप एकत्र इथं बघायला मिळतात. भरपूर भरपूर आहेत. काय अर्धवट अवस्थेत आहेत, काय अवशेष भंगलेल्या अवस्थेत आहेत, काय अपूर्ण अवस्थेत आहेत. भरपूर असे स्तूप बनवलेले आहेत. स्तूपाची हर्मिका वगैरे दिसते आतमध्ये, जे वर कोरीव काम केलेलं आहे वरच्या बाजूला, तर ते दिसतं इथं. जबरदस्त हे बनवायला खूप वर्ष लागली असतील असं हे स्तूप एकत्र बनवलेले आहेत. भारी वाटतं बघून. जुन्या काळातलं म्हणजे अगदी इसवी सन पूर्व काळातले हे स्तूप आहेत. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात bhaje leni कोरण्यास सुरुवात झाली असं मानलं जातं. त्यानंतर 800 वर्ष म्हणजे इसवी सन 6व्या शतकापर्यंत लेणी निर्मितीचा हे जे सगळ्या लेणी आहेत तर ते निर्मितीचा कार्यकाल चालू होता, ती बनवण्याची प्रक्रिया चालू होती असं सांगितलं जातं. तिथं वेगवेगळे असे पाण्याचे स्रोत निर्माण केलेले आहेत, जेणेकरून तिथं जे राहत होते तर त्यांना तर पाणी उपलब्ध व्हावं या दृष्टीनं झरे आणि कुंड तयार केलेले आहेत त्यामध्ये. तर असं म्हणजे जवळपास 800 वर्ष ह्याचं काम चाललं असं सांगितलं जातं. आणि तसं तिथं म्हणजे हे करून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे सगळं. अशी डिटेल इत्यंभूत माहिती मिळत नाही आहे आणि कोणी गाईडही नाही आहेत आणि जे काही सिक्युरिटी गार्ड्स आहेत तर ते सगळे बाहेरच्या राज्यातले आहेत, त्यामुळं तिथंही त्यांच्याकडूनही आपल्याला असं म्हणावी अशी माहिती मिळत नाही आहे. पण हे करणं गरजेचं आहे, माहिती लिहिणं गरजेचं आहे तिथं. इथं असं कोरीव काम करून मस्त डिझाईन तयार केलेले आहेत. म्हणजे असे त्या दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे वरती, आणि जबरदस्त असं हे नक्षीकाम केलेलं आहे. कोरीव काम एवढं जबरदस्त आणि एवढं बारकाईनं केलेलं आहे तिथं की अगदी वरचं छत वगैरे म्हणजे आपण लाकडाचं जे बनवतो तर त्या पद्धतीने हे दगडाचं बनवलेलं छत आहे. जबरदस्त दिसतं, मस्त दिसतं. आणि आतमध्ये कुठंही पाण्याचा लवलेशी म्हणजे येत नाही. एवढा पावसाळा असतो तिथं, पण कुठंच आतमध्ये पाणी आलेलं दिसत नाही किंवा त्याचं हे दिसत नाही आहे. इथं असं खांबावरती हे नक्षीकाम कोरलेलं आहे. इथं एक राजाचं चित्र दिसतंय त्याच्या शेजारी, ह्या कोरीव कामाच्या शेजारी. पण ते राजाचं आहे का कोणा, त्याच्या डोक्यावरचं जे टोप आहे तर त्याच्यावरून आणि हातात जे फुलं किंवा त्याचं जे पोशाख आहे तर त्याच्यावरून हा राजा असावा असं वाटतंय. तर असं कोरीव काम तिथं भिंतीवर बघायला मिळतं. इथलं जे आपण बघतोय सुवर्ण लेणं प्रसिद्ध आहे. याला सुवर्ण लेणं म्हणतात. लेण्यात पौराणिक प्रसंगाचं पट, शस्त्रधारी द्वारपाल, वन्य प्राण्यांचं थर आणि चैत्य स्तूपाचे नक्षीकाम कोरलेलं आहे. यात सूर्य आणि चंद्राचा मानला जाणारा देखावा आहे. या पहिल्या शिल्पात चार घोड्याच्या रथावर सूर्य स्वार होऊन चालला आहे आणि त्यात त्याच्या मागे पुढे त्याची पत्नी अथवा दासी आहे. त्यातील एकीने वर छत्र धरले आहे आणि दुसरं चामर ढाळत आहे. या रथाखाली काही असुर तुडवले जात आहेत. अनेकांच्या मते ही सूर्यदेवता रथातील त्या दोघी त्याचे पत्नी असाव्यात आणि जो रथाच्या खाली आहे तर तो सूर्याचा शत्रू असावा असं मानलं जातं तिथं. तर असं हे एक हे आहे, प्रतिकृती आहे.
इथं जे मेन स्तूप आणि प्रार्थना स्थळ आहे तर त्याचं काम, डागडुजीचं काम चालू आहे, म्हणजे क्लिनिंग आणि ह्याचं काम चालू आहे, त्यामुळे तिथं आतमध्ये जाता आलं नाही आणि तो जो मोठा स्तूप आहे तर तो बघता आला नाही आहे, कारण तिथं एंट्रीच नव्हती, बंद होतं. पण बाकीचं ओव्हरऑल जे लेण्या आहेत आणि जे कोरीव काम आहे तर ते बाकी जबरदस्त आहे, मस्त आहे. म्हणजे कसं कोरलं असेल ते आपण विचार नाही करू शकत त्याचा, एवढं खतरनाक आहे. या छोट्या छोट्या अशा खोल्या आहेत आणि त्याच्यावरती नक्षीदार असं हे केलेले आहेत, कमानी आहेत, जाळ्या आहेत नक्षीदार कोरलेल्या. तर हे जे आहे हे सहजासहजी कोरणं शक्य नाही आहे आणि हे पूर्ण दगडात कोरलेलं आहे, जबरदस्त आहे. म्हणजे आपण विचारही नाही करू शकत की हे काय करून ठेवलं आहे. आणि हा निसर्ग तिथून दुसऱ्या मजल्यावरून दिसणारा जबरदस्त असा व्ह्यू हा नेचरचा. आणि खूप पर्यटक येतात तिथं हे द्यायला, व्हिजिट द्यायला, बघायला, कारण बघण्यासारखी ही प्लेस आहे, चांगली प्लेस आहे. छोट्या छोट्या आतमध्ये खोल्या बांधलेल्या आहेत, जे तिथं राहत असतील तर त्यांच्यासाठी. तिथे एक पिंडही आहे बनवलेली दगडातली, ती कधीची आहे काय माहिती नाही, पण ती व्यवस्थित केलेली आहे, म्हणजे तिथं ठेवलेली आहे. आणि इथं वरती जाता आलं नाही आम्हाला, पण वरचा जो सेक्शन आहे तर तो एकदम व्यवस्थित आणि टापटीप आहे. अशा त्याच्यावरती तिथं वरती हे कमानी आणि ते नक्षीदार जाळ्या कोरलेल्या आहेत, म्हणजे पडदे, नक्षीदार पडदे म्हणता येतील तर ते कोरलेले आहेत तिथं. तर असं हे खतरनाक आहे, बघण्यासारखं आहे. हे बघून झाल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास चालू केला. जवळपास तास दीड तास बघितला त्या संपूर्ण लेण्या, 1.5-2 तास लागत आहेत बघण्यासाठी, सगळं बघण्यासाठी तिथं. आणि त्यानंतर मग उतरून आम्ही आमचा जो परतीचा प्रवास आहे तर तो चालू केला. परतीच्या प्रवासातही जो रस्ता होता तर तो खतरनाक जबरदस्त असा होता, जंगलातून असा जाणारा रस्ता. आम्ही आनंद घेत निघालो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढं होतं. भाज्याच्या मावळातील, Maharashtra तील maval तालुक्यातील भाजे गावातील ह्या लेण्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर जरूर सांगा. ह्याच्यातला कोणता पार्ट तुम्हाला आवडला तर तेही सांगा. आणि ज्यांनी पहिल्यांदा बघतायत तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय आवडलं आहे तुम्हाला ह्याच्यातलं ते सांगा. काय आवडत नसेल, अजून काय चेंजेस करायचे असतील किंवा काय पाहिजे तुम्हाला व्हिडिओमध्ये तर तेही सांगा. भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या ठिकाणी. चलो, बाय बाय.